नमस्कार, माझे नाव स्वस्तिक राहुल बेंडे, वर्ग तिसरा अ. आज मी तुम्हाला माझ्या शाळेबद्दल दोन शब्द सांगणार आहे. माझ्या शाळेचे नाव नगर परिषद प्राथमिक मराठी शाळा, सुलतानपुरा, अचलपूर शहर. माझी शाळा म्हणजे नुसत्या वर्गखोल्या, भिंती, खेळाचे मैदान, शिक्षक, विद्यार्थी एवढेच मर्यादित नसून ते एक प्रकारचे ज्ञानमंदिर आहे. शाळेत प्रवेश करताच नजरेस पडतो तो सुवाच्य अक्षरात सुविचार लिहिलेला फळा. माझी शाळा सुरू होते तीच मुळी राष्ट्रगीताने. त्यानंतर प्रतिज्ञा, राज्यगीत, संविधान आणि शेवटी प्रार्थना. मग अशा देशभक्तीने भारावलेल्या वातावरणातच आम्ही आमच्या वर्गात प्रवेश करतो. वर्गात गेल्यावर सुरेख अक्षरात फळ्यावर तारीख आणि वार लिहिलेला दिसतो. नंतर सुरू होते ते आनंददायी शिक्षण. माझ्या शाळेत सर्व विषयाचा अभ्यास तर घेतातच, पण कोणत्याही प्रकारचे दडपण मनावर न येऊ देता, मग तो गणित विषय असो की इंग्रजी. याशिवाय माझ्या शाळेत राष्ट्रीय सण म्हणजे प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन आनंदात आणि उत्साहात साजरे केले जाते. इतर सणांबद्दल सांगायचे तर नागपंचमीला पाटीपूजनाचा कार्यक्रम होतो. श्रीकृष्ण जन्माष्टमीला दहीहंडीचा कार्यक्रम होतो. त्या दिवशी सर्व विद्यार्थी राधाकृष्णाची वेशभूषा करून नृत्य करतात. विद्यार्थ्यांना बचतीचे महत्त्व आतापासून कळावे म्हणून खाऊचे पैसे शालेय बचत बँकेत जमा करण्याची सुविधा उपलब्ध आहे. रोज ताज्या भाज्या मिळाव्यात म्हणून विद्यार्थ्यांच्या सहभागातून उत्कृष्ट परसबाग तयार करण्यात आली आहे. स्वच्छतेचे महत्त्व विद्यार्थ्यांना कळावे म्हणून शालेय परिसर स्वच्छ ठेवतानाच ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळा टाकला जातो. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून वार्षिकोत्सव धूमधडाक्यात साजरा केला जातो. याशिवाय टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवणे, दिवाळीला पणत्या रंगविणे, सजविणे, आकाशकंदील बनवणे, वेगवेगळ्या विषयावर चार्ट्स बनवणे असे उपक्रम राबविले जातात. मुख्य म्हणजे एकमेकांना, वयोवृद्धांना मदत करण्यास शिकविले जाते. शाळेत शिस्तीला खूप महत्त्व दिले जाते. मैदानी खेळ शिकविले जाते. यासाठी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद अखंड झटत असतात. शिक्षण, सेवा, सदाचार, शिस्त, संस्कार, देशभक्ती शिकविणारे ज्ञानमंदिर म्हणजे आमची शाळा. सर्व शिक्षकांना माझा नमस्कार. धन्यवाद.